वाव वाव,
इकडे भोकाड ते काय बघ, मागं बघ.
मग अभी हात रिकामी नाही.
आरामशीर सोड. खतरनाक चावला बघा भाऊ माद्याला खेकडा.
सोडू.
हा हा, पकड पकड पकड.
आत्ता पकड.
पळायला त्या मायचा.
छोटी दामीन आहे, चांगली लांब आहे. तर मित्रांनो खेकडे पहा आपल्याला भरपूर भेटले. किती आहे तरी? अकरा दहा अकरा आहेत खेकडे.
अकरा आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो, कारण व्हिडिओ बनवण्यात म्हणजे एवढे दिवस आपल्याकडे मोबाईल नव्हता. तर हा मोबाईल आपण कालच आणला आहे विकत, नवीनच आहे. नवीन म्हणजे आयफोन इलेवन प्रो आहे, आपल्यासाठी नवीनच आहे. सेकंड हँड मोबाईल घेतलेला आहे, कारण नवीन मोबाईल घेण्याची आपली परिस्थिती नव्हती तेवढी. तर मित्रांनो शेवटी घेतला आणि क्लिअरिटी कशी येतो ते नक्की सांगा. आपण सध्या नाईटला आहे आणि आज आलो आहे आपण खेकडे बघण्यासाठी. खेकडेही भरपूर पकडले. तर आज आपल्यासोबत आहेत, बघू शकता, हा दादा आहे पिंटू दादा, सुनील आपल्यासोबत नेहमीच राहणारा, आणि हा आहे माधव, म्हणजे आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत.
आई गाई.
स हे पण आहेत आणि हे पण आहेत. म्हणजे आपली बाकीची जे गँग आहे ते गेली कामाला सर्वच्या सर्वच, त्यासाठी आपण चौघजण आलो आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. तर मित्रांनो रस्ता बघू शकता कसला भयानक आहे.
मळमळ करायला काय?
तर मित्रांनो पहिलाच खेकडा आहे हा, बघू शकता. ही आपली पहिली बोनी आहे, तरी पण आपण हिला घेणार. सुनील जोरा गोडा, जोरा सुनीलकडे आहे.
पहिली बोनी.
कुठे गेला?
माझे व्हिडिओ नको बघू.
पकडला. याची साईज मोठी आहे, मोठी साईज ना
हम्म, पहिल्यापेक्षा मोठी. पकडलाच नाही.
पकडला. हम्म अरे तरी पण मस्त आहे, बघू शकता.
गेले काय? हम्म,
मस्त आहे ना.
तरी साधारण ठोकर आहे.
जात होता ते पलीकडे गेला असता तर.
हो, नरम आहे पुरी रेत तिकडे.
हो,
त्याच्यामुळे ते भेटलं.
त्याला कोणाकडे आहे?
लांगे सोडते तू तुमच्या गटूर पाणी झालं आधी आणि बॅटरी देईन आता.
चांगलंच आहे.
धरलं. सोड सोड.
सोडू पाय काढू. अरे भाग जा रहा रे. डसला काय रे? तिच्या लय भयानक डसला ना बाबा.
डसला.
बॅटरी धरू का?
दोन्ही बोटाला डसलं यार.
डसला तर डसला, फायनल त्याला कसं डसला.
नाही, ढिलं सोडून दे, ढिलं सोडून दे.
दिलं सोड, तू दिलं सोड.
पलीकडे घे हात जराशी.
धरलं मी याला, तू टेन्शन घेऊ नको.
मायला काढते रगत याचं बा.
नाही मग हातान त्याचा हात एकदाच पडला, मग इकून पडला त्याचा तिकून.
दोन्ही हाताला धरला.
दोन बोटाला कसं बी आता हे.
हा, दोन्ही बोट धरले. बोटाला. दा तेच खेकडा सोडून पळली. निजळ पाणी.
कसला चावला बघा मित्रांनो तिकडा. हा बघा कसला आहे, किलोच्या वरी आरामात बसल सुनील. रेसिपी होऊन जाईल आरामात ती.
अरे गेला.
गेला मित्रांनो, अजून एक भेटला. सुनील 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 सुनील
रॉकेटच्या स्पीडने पळाली.
किती स्पीडने पळाला.
रॉकेटच्या.
पकडला जाणार. इकडे इकडे सुनील सुनील सुनील. हम्म चप्पलच्या पाय.
ही बॅटरी बघा दोन्ही हाताने. बॅटरी पकड पाहिजे.
काढून मी पाय एक.
काढ एक एक जण काढा.
हे बघ लांगी आहे.
हम्म सोडू सुनील,
सोड.
पकडला. चावल नाही हाताला, कसं धरला. कसला काळा खफा आहे हा, दाखवतो टप्पर. तर मित्रांनो फक्त आपण आपल्याला अर्धा तास होत आहे, पाच खेकडे मिळाली. तर बघूया अजून पुढे जाऊन, म्हणजे अजून आपण चौघ जणच आलो आज. एवढी काय आपल्याला जास्त खेकड्याची आवश्यकता नाही, भेटून जातील आपल्याला रेसिपी पुरते.
दोन दोन आहे.
तर मित्रांनो मासा पहा, पायाने वरती येऊन पडला, जिवंतच आहे. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण भिजून गेलो, इथपर्यंत आलं पाणी, कारण पाणी नाल्याला खूप आहे. हा पण भिजला आणि हे अगोदर निघले. आपला पॅन्ट वगैरे शेवटी आपल्याला पर्याय नव्हता, पॅन्ट इथपर्यंत गेला तरी. या साईजचे पांढरे खेकडे भरपूर आहेत आपल्याला फळाला. इकडे एक आहे का, इकडे एक आहे, पण आपल्याला काळे खेकडे पाहिजेत.
एवढं खोल पाण्यात दिसला ना, आंघोळ घ्यायला.
खोल पाण्यात चालू नाही. तर मित्रांनो, हा आपल्या जवळून खेकडा गेला होता, पण कशी काय नजर पडली काय माहिती नाही.
आपल्या चपली सोनं गेलं सोनी.
चप्पल काढून टाक.
चप्पलला धरला,
हम्म
हम्म.
चप्पल काढ मग.
नुसतं पाय ढिला सोड थोडा, सोडून दे.
पाय सोलत पळला जातो.
पकडता येते ना मग आता.
नाही बरं
पकडा.
आता ते मायचा ना जाऊ आहे.
अरे गालियामध्ये
माझं आहे आहे
पुढे घातलं बेटा ठीक आहे.
आहे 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 आहे.
जाईल नाही गं, है ना?
डसायला बोलले. अरे अरे भोपाळ आहे.
साईज चांगली आहे,
ए कानावर मस्त
खतरनाक साईज आहे.
धरते सुन्यातून धरते तसं माय धुवायचं त्याला.
भेटली ना?
भेटली भेटली.
<clears throat> लांगी वासून आहे रे.
इकडलं सुटलं की तिकडे हात डायरेक्ट बोटालाच आहे.
<laughs> अरे लांगी सुटली काय? बघा साईज खपक्या आहे, गेली होती.
चक्कर आहे गांड म्हणतो नरगाव आहे.
चक्कर राहते नरकी. ठीक आहे,
त्याच्याकडे दोन दोन झाले बॅटऱ्या.
मोठा वास.
मधातून येईल मोठा.
हा मी लांग्या सोडल्या,
कुठे गेला कुठे गेला कुठे गेला?
बुल्ल्यान लांग्या सोडून दिल्या.
लांग्या सोडते बॅटरी
इतक्यावर याचा काहीतरी फायदा.
कायच करू त्याचं.
अरे चांगली साईज आहे ना सुनील.
आणि बॅटरी.
दुसरा आहे काय रे अजून मग? सुनील दुसरा आहे काय
हा वाकून बघ बरोबर.
इकडं
हम्म
बाहेर? अरे
ते आलं ते आलं ना पायाखाली धरलं होतं पण कत्तर
पकडला वाटलं मला.
हिंगत आहे,
हे काळ
पांढरा आहे,
पांढरा आहे का?
पांढरं होते.
साईज बघा कसली आहे. सुनील गेला ना, काढू गेला तर जातेच, गडूळ पण झालं, चावल नाही तर.
गडूळ पाणी आलं. सोड सोड.
अरे
दुसरी लांगी आली ती याला, छोटी लांगी येऊ लागली.
पहिली लांगी गेली मित्रांनो याची, पण दुसरी लांगी आहे बघू शकता. साईज पण चांगल्या खपक्या आहे याची.
चांगला आहे.
हो ना, त्याची पहिली लांगी तुटलेली आहे बरं, ते नवीन लांगी आलेली आहे.
हो, ती लांगी पण लय जोरात डसते.
हेदरूनच राहिले ते.
हो. तर मित्रांनो एकाच जागेवर दोन भेटले आणि चांगल्या साईजचे भेटले आपल्याला. इथे एक भेटला. साईज कशी आहे पळेल बरं,
थोड्याच्या आधीच पळायला का बे तू? साईज थोडी बारीक.
मैदानावरच होता. हम्म.
मैदानात आहे. भोकडा धर, भोकड बघ तिकडे. कुठे गेले? हिंट अलीकडे आले, ते आलं, ते आलं.
तर मित्रांनो आपण घराकडे जाताना पण भेटलाच आपल्याला. जाईल नाही तर सुनील,
भोकाड आहे रे वरी.
बोकड आहे,
हम्म हिंट हिंट आलं आलं.
चांगली साईज आहे ना.
पाय गेले आले ना.
उगाच नाटकं जमायचे तेवढे.
ताकद आहे रे याच्यात बी.
मग मंगाच्या त्या हड्डी तर खूप चांगली.
मस्त आहे ना रे साईज त्याची, छोटा आहे वाटलं मला.
मग
हो
हा
मंगाच्या त्या हड्डी तर ताकद खूप होती रे बाबू.
मंगाचा खेकड्यानं लई आपल्याला परेशान केलं.
टाक लवकर.
अरे <laughs> वरती आले का?
वरी आले.
वरी हिंट या.
भरपूर खेकडे पकडले मित्रांनो.
हो यार,
तर मित्रांनो येतेच एक आहे, केवढा आहे सुनील?
बारीक आहे थोडा,
इथे भोकडा जाईल.
छोटा आहे
हा आपल्या म्हणला सर्वात छोटा आहे खेकडा, सर्वात छोटा खेकडा आहे. झडक खाली दादा एकदा
एकदमच.
अरे वरी आले.
वरी आली,
हा
जराशी अहो कडा कडवा जाईल.
हा मेन माणूस धरतो, मेन माणूस धरे.
फोडून टाकायलेत खेकडे एकूण एकाला.
आता टाक. पळायला तरी मेन माणूस धरत असते.
<laughs> तर मित्रांनो खेकडे पहा आपल्याला भरपूर भेटले. किती आहे तरी? अकरा दहा अकरा आहेत खेकडे.
अकरा आहे
आपण जवळपास एक तास होत आहे, एका तासामध्ये अकरा खेकडे पकडले. आपण चौघ जण आहे आणि आपली भन्नाट रेसिपी होऊन जाईल चौघाची, बघू शकता. पण वरती काल्यावर जातील असं मला वाटते.
तुमच्याकडे पोत नाही.
हे बघू शकता चांगल्या साईजचे खेकडे आहेत. किरणीला जरे किरणे
हे पाहिजे हे दोन ते माहिती बाबा.
काय जाते तुम्हाला सोडून.
सुनीलला खेकडा काय निघत नाही तो निघला रे.
वाकडे पण वाकडे.
लय सतवलं आहे ना.
तर मित्रांनो आता आपण करणार चुलीवर मस्तपैकी खेकड्याची रेसिपी, कारण आपण सुनील आणि आम्ही दोघे जण आहे, दोघाला एवढे खेकडे बस होतील आणि बाकीचे जे खेकडे आहेत ते आपण दुसऱ्याला दिले. तर आपण सर्वात अगोदर तेल घेऊन टाकून
तीन माप.
लसण आहे.
तर मित्रांनो, फायनली आपली जी रेसिपी आहे ती झाली, थोडीफार राहिली. उकळी आल्यावर बसूया आपण जेवायला. तर मित्रांनो, आता करणार आपण जेवण फर्स्ट क्लासपैकी. हे आपलं चपात्या. ये शिबी शिबी ये.